श्री नवनाथ कथासार अध्याय सदतीसावा. नागनाथांना दत्तप्रभूंचे दर्शन. श्री गणेशाय नमः. नागनाथांच्या प्रस्तावाला संमती देऊन पुजारी कामास लागला. कामाठी, आचारी, पानके, वाढपी आदी मंडळी ठरवण्यात आली. उत्तम प्रकारे सजवलेले मंडप उभारण्यात आले. अन्नसत्राची दवंडी पिटण्यात आली. कोल्हापुरातील सर्वांनाच जाहीर आमंत्रणे गेली आणि एका शुभदिनी अन्नसंतर्पणास सुरुवात झाली. उत्तम प्रकारचे नानाविध पक्वाने खाऊन मंडळी संतुष्ट होऊ लागली. ही समाराधना महिनाभर चालली होती. सर्व आयतेच मिळत असल्यामुळे गावात चूलच पेटली नाही. नाथजी दत्तप्रभूंची वाट पाहत होते, पण ते भेटलेच नाहीत. तथापि या उपक्रमांमुळे दत्तप्रभूंची मोठी पंचाईत झाली. पहिल्या दिवशी विद्रूप माणसाचे रूप घेऊन ते भिक्षा मागू लागले. तेव्हा प्रत्येकाने त्यांना अन्नछत्रात जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते तिकडे गेले, पण तेथील अन्न सिद्धींच्या योगे तयार होत आहे हे पाहून माघारी वळले. त्या समयी आपण काशीमध्ये ज्यांना ही सिद्धी दिली होती ते वटसिद्ध नागनाथ आपल्या दर्शनाच्या हेतूने ही समाराधना घालत आहेत हे त्यांच्या लक्षात आले. त्या समयी त्यांना उपाशीच जाताना पाहून मंडपातील लोकांनी जेवून जाण्याचा आग्रह केला, पण ते थांबले नाहीत. त्यांनी कोरडी भिक्षा मागितली आणि काशीमध्ये जाऊन भोजन केले. पुढे महिनाभर हाच क्रम चालू होता. या अवधीत कोणी विचारल्यास मी भिक्षान्न वाचून इतर अन्न सेवन करत नाही असेच ते सांगत असे. अशा प्रकारे महिना होऊन गेला तरी प्रयत्नांना यश येत नाही म्हणून नागनाथ हिरमुसले. मग या संदर्भात आपण स्वतः चौकशी करावी म्हणून त्यांनी ग्रामस्थांना विचारले, अन्नछत्राचा उपक्रम नीट चालला आहे ना? गावात कोणी उपाशी तर राहत नाही? जर कोणी ठरवून येत नसेल तर मला सांगा, मी त्यांची स्वतः भेट घेईन. त्यावर ते म्हणाले, एक भिक्षुक रोज गावातून हिंडतात, पण भिक्षान्न सेवन हा नियम असल्याने ते अन्नछत्राकडे फिरकत नाहीत. कोरडी भिक्षा मागून ते निघून जातात. ते ऐकून त्यांचे डोळे चमकले. ते साक्षात दत्तात्रेयच आहेत हे त्यांनी ओळखले. ते म्हणाले, लोक हो, मी तुम्हाला इथलेच धान्य देतो. ते भिक्षुक भिक्षेसाठी आले की तुम्ही कोरडी भिक्षा म्हणून मी दिलेले धान्यच द्या. हे धान्य ते स्वीकारणार नाहीत याची मला पूर्ण खात्री आहे. त्यांनी नकार दिला तर लगेच येऊन मला सांगा, मी स्वतः त्यांची भेट घेईन. तुम्ही माझे एवढे काम कराच. तेव्हा त्यांच्या शब्दाला मान देऊन ती मंडळी धान्य घेऊन आपापल्या घरी गेली. दुसऱ्या दिवशी दत्तप्रभू दत्तप्रभू नित्याप्रमाणे गावात हिंडून भिक्षा मागू लागले. तेव्हा ग्रामस्थ मंडळी त्यांना नाथांकडीलच धान्य देऊ लागले. पण ती सिद्धांनाची भिक्षा आहे हे कळताच ती स्वीकारण्यास त्यांनी नकार दिला. ते पाहून लोकांनी नाथजींना तसा गुपचूप निरोप धाडला. ती बातमी कळताच ते त्वरित धावले. लोकांनी त्यांना दुरूनच तो भिक्षेकरी दाखवला. त्यावर ते म्हणाले, तुम्ही पुढे जाऊन अनन्य भावाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले आणि म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझ्यासारख्या दीन पतितांची माता आहात ना? मग या पाडसाला कसे विसरलात? आपल्या मागे आपल्या बाळाची काय अवस्था झाली असेल हे पाहण्यासाठी तुम्ही एकदाही मागे वळून पाहिले नाहीत. याला काय म्हणावे? माझ्या बाबतीत तुम्ही इतके निष्ठुर का झालात? मी वीस वर्षापासून तुमची वाट पाहत आहे. पाण्यावाचून तडफडणाऱ्या मासोळीसारखा तळमळतो आहे. ही तगमग, ही तळमळ तुमच्या कृपावर्षावाशिवाय शांत होणार नाही. बोलता बोलता त्यांचा कंठ दाटून आला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यावेळी काकुळतीने रडणाऱ्या नागनाथांना पाहून श्री गुरूंचे अंतःकरण द्रवले. आपल्याला भेटण्यासाठी ते किती प्रयत्नशील होते ही गोष्ट ते जाणून होते. त्यांनी त्यांना हृदयाशी धरले, प्रेमाने थोपटले आणि एकांतात नेऊन दिव्य ज्ञानाचा उपदेश केला. त्या उपदेशाने त्यांच्या अज्ञानाचे समूळ निरसन होऊन ते ब्रह्मसुखात बुडून गेले. त्यांच्या जन्माचे सार्थक झाले. त्यांनी श्रीगुरूंना पुन्हा एकदा वंदन केले. तेव्हा ते म्हणाले, बाळ, गुरु प्रेमाचे सागर असतात. ते कठोर होऊच शकत नाही. त्यांचे आपल्या वत्सावर नेहमीच लक्ष असते. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. त्यानंतर नागनाथांना घेऊन दत्तप्रभू व्यानमंत्राच्या साह्याने काशीस गेले. ते विश्वेश्वरांचे दर्शन घेऊन बद्रिकाश्रमास गेले. तेथील प्र तेथील प्रसिद्ध शिवालयात जाऊन त्यांना भगवान शंकरांचे दर्शन घडवले. त्यांना नाथजींची समग्र हकीकत सांगितली. ती ऐकून त्यांनाही आनंद झाला. त्यांनी दत्तप्रभूंना नागनाथांना नाथ दीक्षा देण्याची सूचना केली. त्यानंतर सहा महिने तेथेच राहून श्री गुरूंनी त्यांना सर्व कलाविद्यांमध्ये पारंगत केले. मग नाग अश्वत्थाकडे नेऊन त्यांच्याकडून सर्व साधने सिद्ध करून घेतली. तेथून पुन्हा बद्रिकाश्रमास नेले. तेथे नाद नाथ दीक्षा देऊन सालंकृत शरेस बसवले. ते तप पूर्ण झाल्यावर देवांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात त्याचे उद्यापन केले. त्या प्रसंगी अमरगणांनी नाथजींना अनेक वर दिले. त्यानंतर श्री गुरूंनी त्यांना तीर्थयात्रेस पाठवले आणि स्वतः गिरनार स्थानी परतले.
तीर्थयात्रेस निघालेले नागनाथ अनेक पुण्यक्षेत्रे करत पुढे बालेघाटात आले. जनसंपर्क नको म्हणून ते अरण्यातच राहिले. पण अज्ञात राहूनही त्यांची कीर्ती वाढतच गेली. त्यांचे पावन सानिध्य लाभावे म्हणून पुष्कळ भक्त मंडळी तेथेच वस्ती करून राहिली. नागनाथांनी त्या वस्तीला वडवाळगाव हे नाव दिले. एक दिवशी नागनाथांची कीर्ती ऐकून मच्छिंद्रनाथ त्यांना भेटायला गेले. पण मठापाशी येताच त्यांच्या शिष्यांनी त्यांना अडवले आणि म्हणाले, नाथजींच्या परवानगीशिवाय तुम्हाला आत जाता येणार नाही. आम्ही त्यांना विचारून येतो, तोपर्यंत येथेच थांबा. ते ऐकून त्यांना राग आला. हे संत आहेत की भूपती? देवद्वार आणि साधुद्वार नेहमीच उघडे असले पाहिजे. असे असताना येथे काय भलताच प्रकार चालला आहे? ते काही नाही. हा दंभाचार मोडून या भोंदू साधूंना वठणीवर आणलेच पाहिजे, असा विचार करून त्यांनी मज्जाव करणाऱ्या त्या शिष्यांना ठोकण्यास सुरुवात केली. तो आरडाओरडा ऐकून नागनाथांचे सातशे शिष्य त्यांच्यावर धावले. तेव्हा ते अधिकच खवळले. त्यांनी स्पर्शास्त्राच्या त्या सर्वांना जमिनीवर खिळून ठेवले आणि प्रत्येकाच्या थोबाडीत देऊ लागले. त्या कोलाहलाने समाधीमग्न जी एकदम भानावर आले. मठाबाहेर येताच आपल्या शिष्यांना मारणाऱ्या मच्छिंद्रांना पाहून त्यांचा संताप अनावर झाला. एका दीक्षित नाथजतींचा तो क्रोध आणि ते करत असलेले ते अशोभनीय कृत्य पाहून त्यांना वाईट वाटले. त्यांना धडा शिकवून त्यांची नाथ दीक्षाच काढून घ्यावी असा विचार करून त्यांनी गरुड बंधन मंत्राने स्वर्गातील गरुड खाली येणार नाही अशी व्यवस्था केली. मग विभक्तास्त्राने शिष्यांना मुक्त केले. ते पाहून मच्छिंद्रनाथांनी त्यांच्यावर पर्वतास्त्र टाकले आणि त्यांनी वज्रास्त्राने त्याचे चूर्ण केले. त्या समयी आपल्या अस्त्राचा नाश करण्यासाठी इंद्राचे साह्य केले म्हणून मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षणाचा प्रयोग करून त्यास खाली पाडले आणि वज्रकाली विद्येने वज्रास्त्राचा नाश केला. नागनाथांनी वातप्रेरक अस्त्राची योजना करून देवेंद्राला शुद्धीवर आणले. तेव्हा या नाथांच्या संघर्षात आपली वाताहत नको असा विचार करून तो स्वर्गाकडे पळाला. अशा प्रकारे परस्परांशी झुंजताना ते युद्ध निर्णायक वळणावर आले. तेव्हा आपली सर्व अस्त्रे निष्प्रभ झालेली पाहून मच्छिंद्रांना आता काय करावे असा पेच पडला. तोच नागनाथांनी त्यांच्यावर सर्पास्त्र सोडले. त्यापासून हजारो तक्षक उत्पन्न झाले. ते त्यांना झगडून दंश करू लागले. त्यांनी गरुडास्त्राचा मंत्र जपला, पण नागनाथांनी आधीच गरुड बंधन केल्यामुळे त्याचा उपयोग झाला नाही.
सर्पाच्या दंशांनी मच्छिंद्रनाथ कासावीस झाले. ते सर्व शक्ती एकवटून दत्तगुरूंचा धावा करू लागले. स्वतःच्या रक्षणासाठी त्यांना प्रार्थना करू लागले. त्यांच्या मुखातून श्री गुरूंचे नाव ऐकून नागनाथांना हे आपले गुरुबंधू तर नाहीत असा संशय आला. ते त्वरित त्यांच्यापाशी गेले आणि म्हणाले, तुम्ही कोण आहात आणि माझ्या गुरूंचे नाव का घेत आहात? त्यांनी उत्तर दिले, मी मच्छिंद्रनाथ, नाथपंथातील पहिला जती, दत्तप्रभूंचा पहिला जालंधर, भरतरी, रेवण यांचा थोरला गुरुबंध आहे. ते ऐकून ते आपले थोरले बंधू आहेत आणि यांच्या बाबतीत हे आपण काय करून बसलो या विचाराने त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी गरुडाला बंधनमुक्त करून गरुडास्त्राचा जप केला. तो वेगाने सर्पाच्या दिशेने झेपावला. तेव्हा भयभीत झालेले ते सर्प आपले विष शोषून अदृश्य झाले. नाथजींना वंदून गरुड आला तसाच परतला. नागनाथांनी मच्छिंद्रांच्या चरणाला वंदन केले. त्यांना आपली ओळख सांगितली. तेव्हा हे आपले गुरुबंधू आहेत हे कळल्यावर त्यांचा राग कुठल्या कुठे गेला. त्यांनी मोठ्या प्रेमाने आलिंगन देऊन त्यांच्या पराक्रमाचे कौतुक केले. मग नाथजींनी त्यांना अत्यंत आदराने आपल्या आश्रमात नेले. त्यांना आग्रहाने महिनाभर तेथेच ठेवून घेतले. एके दिवशी मच्छिंद्र त्यांना म्हणाले, नागनाथ, तुमच्या आश्रमात लोकांना मुक्त प्रवेश असावा असे माझे स्पष्ट मत आहे. कारण तुम्हाला भेटण्यासाठी ते दूरवरून येतात, पण पहारेकऱ्यांमुळे त्यांची निराशा होते. आपल्या दोघांमध्ये जो तंटा झाला त्याचे कारणही तेच आहे. त्यावर ते म्हणाले, दादा, मी तरी काय करू? त्यांच्या येण्याने माझ्या निरंतर ध्यानात खंड पडतो, त्यामुळे रक्षक ठेवावे लागतात. यावर त्यांनी उत्तर दिले, ध्यानात खंड पडतो हे मान्य, पण चांगुलपणा सोडू नये. लोक पवित्र होण्यासाठी साधूंच्या दर्शनास येतात. त्यांना विनमुख पाठवणे आपल्यासारख्यांना शोभत नाही. परोपकार आणि लोकोद्धार यासाठीच आपला जन्म आहे. आता हा अडसर काढून टाका. त्यानंतर ते तीर्थयात्रेस निघून गेले. मच्छिंद्रांच्या सांगण्यावरून नागनाथ सर्वांना भेटू लागले. दीनदुबळ्यांची दुःखे दूर केली. एके दिवशी त्यांच्या चांगुल नावाच्या शिष्याची पत्नी मठात मरण पावली. तिला त्यांनी पुन्हा जिवंत केले. याचा बोभाटा होऊन लोक मृतकांना त्यांच्यापाशी आणू लागले आणि तेही त्यांना उठवून त्यांचे कल्याण करू लागले. त्यामुळे यमधर्मात संकट पडले. ही गोष्ट त्यांनी ब्रह्माजींना सांगितली. तेव्हा त्यांनी स्वतः त्यांची भेट घेतली आणि लोकांची समजूत कशी काढायची ते सांगून त्यांना अद्भुत कर्मापासून परावृत्त केले. पुढे नागनाथांनी नऊ शिष्यांवर अनुग्रह केला. ते सर्व सिद्ध पदवीस प्राप्त झाले. नाथजींनी एक कोटी एक लक्ष शाबरी मंत्र तयार केले. आपल्या असंख्य भक्तांचे कल्याण केले आणि समाधी घेतली. अध्याय सदतीसावा समाप्त.
हा अध्याय ऐकल्याने दुशीलपणा नाहीसा होऊन विद्या प्राप्त होईल ही फलश्रुती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.